वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माझ्या आजोबांनी कष्ट करून विकत घेतलेली कसलेली माझ्याच आज्याची शेती माझ्या बापाच्या नावावर करावी म्हणून मी तलाठी सज्जात गेलो. तलाठ्यांनी सांगितलं, काम करू पण देणार किती? मला वाटलं शेती आमची, बाप माझा, आजा माझा, मग याला पैसे का द्यायचे? तलाठ्याची तक्रार करावी म्हणून मी पोलीस स्टेशनला गेलो. तर पोलीस म्हणाले, आम्ही तपास करू, गुन्हा दाखल करू, पण आमचं चहा पाणीचं काय? मला पुन्हा राग आला. यांना तर सरकार म्हणजे मीच पगार देतो, मग हे पुन्हा चिरीमिरीवर का मागत असतील? म्हटलं आमदारांच्या कानावर टाकू. मग आमदार साहेब म्हणाले, त्याची गडचिरोलीला बदली करू, त्याला निलंबित करू, मंत्र्यांना भेटू, पण वजन ठेवल्याशिवाय फाईल पुढे जातच नाही. मला फार वाईट वाटलं. म्हटलं मी तर मतदान यांनाच केलं होतं. वाटलं कोर्टात जाऊ. गेलो. तिथे गेल्यावर कळालं तिथे पण आज उद्या मरेल अशी एक म्हातारी आली होती. तिच्यावर तरुणपणी अत्याचार झाला होता. त्या मॅटरची तारीख होती. अजून निकाल लागला नव्हता. शिवाय निकाल लागेल अशी खात्री नव्हती. म्हटलं हे एखाद्या पत्रकार लेखकाला सांगावं, मन हलकं करावं, या प्रश्नांना ते आवाज देतील. तिकडे गेलो तर सगळेच म्हणाले, पेन आमच्या हातात असला तरी त्यातली शाई आम्ही विकली आहे, आम्ही तसं लिहू शकत नाही, आमचे हात आणि पेन बांधलेले आहेत, शिवाय बातमी पाठवायला चार पैसे द्यावेच लागतात. मला याचा प्रचंड राग आला होता. म्हणून एका साधूबाबाकडे गेलो. वाटलं थोडा आत्माला शांती मिळेल. तेवढ्यात मठावरचे सेवेकरी म्हणाले, उद्या या, सध्या बाबा महाराज, पी I साहेब, आमदार साहेब, तहसीलदार, पंचायत समिती विस्तार अधिकारी, लेखक, पत्रकार साहेब यांच्यासोबत बाबा महाराज बिजी आहेत, नंतर त्यांच्यासोबत जेवायला बसणार आहेत, आज तुम्हाला ते टाईम देणार नाही. माझा सगळ्यांवरचा विश्वास उडाला होता. म्हटलं जनतेच्या दरबारात जाऊ. मग लोकांसमोर गेलो. लोकांना हे सांगितलं. लोक म्हटली, हल्ली हा काही पण बरडतोय. नंतर मला कळालं लोक गुलाम झाले आहेत, लाचार झाले आहेत. क्षणभर मला वाईट वाटलं. मी करणार तरी काय होतो? त्यांच्यात सामील व्हावं की मरावं की मारावं यांना? मी देशाचा मालक. माझ्या बोलण्याचा कोणाला राग येऊ देऊ नका आणि मी काही चुकीचं बोललो असेल तर मला माफ करावं, कारण कटू आहे, सत्य आहे आणि सध्याची हीच परिस्थिती आहे. जय महाराष्ट्र आणि करत राहा कष्ट.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.